सर्वांना सप्रेम जय भीम. हे जे भीमोत्सवाच्या अंतर्गत विद्रोही कवी संमेलन होत आहे, तारांनी जखडलेला आणि झेंड्यांनी लखाटलेला देह सावरीत खांब बोलू लागला. तारांनी जखडलेला आणि झेंड्यांनी लखाटलेला देह सावरीत खांब बोलू लागला. अरे तुमच्या जयंत्या होतात, नेते येतात, मिरवणुका जलसे निघतात, पण प्रत्येकाचे झेंडे मात्र आम्हाला लागतात. अरे तुमच्या जयंत्या होतात, नेते येतात, मिरवणुका जलसे निघतात, पण प्रत्येकाचे झेंडे मात्र आम्हाला लागतात. भगवा, निळा, हिरवा तर कधी काळा आहे. प्रत्येक झेंडा फडकत असतो मालकी आयटीत, प्रत्येक झेंडा फडकत असतो मालकी आयटीत. बाबांनो, बाबांनो, हे बरबटलेले झेंडे फाडा. बाबांनो, हे बरबटलेले झेंडे फाडा. एक तर आम्ही दिव्याचे खांब राहू, नाहीतर चक्क ध्वजदंड होऊ. एक तर आम्ही दिव्याचे खांब राहू, नाहीतर चक्क ध्वजदंड होऊ. एक दिवस या झेंड्याच्या ओझ्यानं आमचे देहच खालावतील. एक दिवस या झेंड्यांच्या ओझ्यानं आमचे देहच खालावतील. मग कुणाच्या भावना दुखावतील, मग कुणाच्या भावना दुखावतील. नंतरचा रक्तपात पाहता पाहता आमचे दिवेच मंदावतील. नंतरचा रक्तपात पाहता पाहता आमचे दिवेच मंदावतील. म्हणून आता ठरवून टाका, म्हणून आता ठरवूनच टाका, हवेत दिवे का झेंडेच हवे. ऐन रस्त्यातला खांब मला म्हणाला थांब.